Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी रणजितसिंह देशमुख यांची निवड. जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना नवसंजीवनी ठरणार का? विस्कळीत झालेल्या पक्षबांधणीचे देशमुखांपुढे मोठं आव्हान. पक्षानं पूर्णपणे पाठबळ देणं आवश्यक. मागील काही वर्षापासून देशाच्या तसेच राज्याच्या राजकारणात राष्ट्रीय काँग्रेसची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली आहे. काही निष्क्रिय पदाधिकारी व नेत्यांमुळं आणि प्रामुख्यानं तळागाळातील जनतेत न मिसळण्यामुळं पक्षाचं मोठं नुकसान झालं असल्याचं दिसत आहे. फक्त निवडणूक आली की स्टंट करणं, लोकहितासाठी तेवढ्यापुरतं लोकांमध्ये दिसणं आणि पुन्हा लक्ष न देणं, वरिष्ठ नेत्यांनी वेळोवेळी चाचपणी न करणं, आपल्या चुकांचं खापर दुसऱ्यावर फोडणं आदी अनेक कारणं असू शकतात. राष्ट्रीय काँग्रेसला खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यात एक आश्वासक, निष्कलंक होतकरू आणि एकनिष्ठ चेहरा गेल्या अनेक वर्षापासून मिळालाय, तो म्हणजे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य व हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक रणजितसिंह देशमुख. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व कमिटीच्या वतीनं सातारा जिल्हा अध्यक्षपदी नुकतीच रणजितसिंह देशमुखांची निवड करण्यात आली आहे. ही निवड मुंबईतून जाहीर केली असून आगामी निवडणुकांसाठी सातारा जिल्ह्यात काँग्रेसला उभारी देणं आणि पक्ष संघटन मजबूत करणं हे प्रमुख आवाहन देशमुख यांच्या पुढे राहणार आहे. रणजितसिंह देशमुख यांनी यापूर्वी सातारा जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून उठावदार काम केलंय. सन दोन हजार सात मध्ये जिल्हा परिषदेवर निवडून आल्यानंतर अनेक विकास कामं करत त्यांनी काँग्रेस पक्षाची पाळेमुळे घट्ट केली. देशमुखांनी पाणी परिषदा, संघर्ष पदयात्रा, जनजागृती अभियान, दुष्काळी कामासाठी सिंचन योजना या विविध कामांसाठी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला. दुष्काळी मान देशातील जनतेच्या आर्थिक परिवर्तनासाठी रचनात्मक कामाची उभारणी करणारे भक्कम नेतृत्व म्हणून रणजित देशमुख यांची प्रमुख ओळख आहे. फिनिक्स ऑर्गनायझेशन या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मान व खटाव या दुष्काळी तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणलोट क्षेत्र विकासाचे काम करत जलसंधारण व वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राबवले. दोन हजार वीस मध्ये पक्षांतर्गत कारवाया आणि गट तट याला कंटाळून काही काळ काँग्रेसपासून दूर राहिले. काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांना पुन्हा राजकारणात सक्रियपणे सामावून घेतलं. सातारा जिल्ह्यात काँग्रेसची घडी पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. सततच्या पराभवानं कार्यकर्ते विचलित आहेत. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा व कार्यकर्त्यांचा कुठंही ताळमेळ दिसत नाही. जिल्ह्यातही बहुतांश असंच चित्र आहे. रणजितसिंह देशमुख यांनी काँग्रेसचे महासचिव राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये जिल्हा समन्वयक म्हणून मोठी जबाबदारी पार पाडली होती. जिल्हाध्यक्षपदाच्या या स्पर्धेमध्ये नरेंद्र देसाई, अजित पाटील चिखलीकर, राजेंद्र शेलार आदी नाव असून देखील काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणी रणजितसिंह देशमुख यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षांची मजबूत पुनर्बांधणी करावी लागणार आहे.
यामध्ये पक्षाला यश मिळणं ही वरिष्ठ नेत्यांची मोठी अपेक्षा राहणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये यशस्वी कामगिरी करून दाखवणं हे प्रमुख आवाहन रणजितसिंह देशमुख यांच्या पुढे असणार आहे. केवळ आजपर्यंतच्या राजकीय अनुभवावर देशमुख यांना हे आवाहन पेलणं म्हणजे तारेवरची मोठी कसरत असून त्यासाठी पक्षानं त्यांना पूर्णपणे पाठबळ देण्याची मोठी आवश्यकता तर आहेच, पण त्याबरोबर रणजितसिंह देशमुख यांनीही पक्ष वाढवण्यासाठी सूक्ष्म नियोजन, जुन्या नव्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांची मजबूत फळी उभी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.